पोलीस ठाणे kapilnagar Nagpur शहर, परिप उपनी सुप्रिया गजरे. दाखल अपराध क्रमांक आहे 744/25, कलम आहे 69, 351(3) भारतीय न्यायसंहिता आणि कलम 4 आणि 6 पोक्सो या कायद्याअंतर्गत सदरचा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये असं आहे की फिर्यादीने असं सांगितलेलं आहे की त्या दोघांची व्हॉट्सअपवरती ओळख झाली. व्हॉट्सअपवरती ओळख झाल्यानंतर ते दोघं एकमेकांशी चॅटिंग करू लागले. चॅटिंग केल्यानंतर दोघांचं भेटणं झालं. फिर्यादीचे वडील हे हॉटेलमध्ये काम करतात, त्याच्यामुळे ते संध्याकाळी 4 वाजता कामावरती गेल्यानंतर रात्री 12 वाजता येतात. त्या 4 ते 12च्या वेळेमध्ये आरोपी हा फिर्यादीच्या घरी येत होता आणि घरी आल्यानंतर तिला आरोपीने 6/11/2025ला जबरदस्तीने तिच्यासोबत शारीरिक संबंध केले. फिर्यादी त्याला नकार देत होती, परंतु त्याने जबरदस्तीने तिच्यासोबत शारीरिक संबंध केल्यामुळे फिर्यादी रडू लागली. मग तो म्हटला की मी तुझ्याशी लग्न करणार आहे, त्याच्यामुळे तू रडू नको आणि तू जर कोणाला जर ही गोष्ट सांगितली किंवा पोलिसांना जर सांगितली तर मी तुझ्या वडिलांना मारून टाकेल, अशी त्याने त्याला धमकी दिली. आणि त्याच्यानंतर मग आरोपी आणि फिर्यादी हे सतत भेटत राहिले ज्यावेळेस तिचे वडील कामावर जात होते त्यावेळेस. आणि त्यांच्या या भेटण्या भेटण्यामध्ये काय झालं, त्यांचे आधेमध्ये महिन्यातून एकदा असे संबंध येत होते असे फिर्यादीने आम्हाला सांगितलेलं आहे. आणि फिर्यादी ही बालिका आहे, 16 वर्षापेक्षा कमी वयाची आहे. फिर्यादीला या गोष्टींबद्दल समज नाहीये, नक्की आपल्यासोबत काय घडतंय हे फिर्यादीला कळत नाहीये. आणि त्याच्यानंतर फिर्यादी यांच्या इथे 10/11/2025ला देखील असाच किस्सा घडला. फिर्यादी ही बाजारातून ज्यावेळेस घरी गेली, घरी गेल्यानंतर तिने पाहिलं की तिच्या दरवाजाचं लॉक तोडलेलं होतं. आतमध्ये जाऊन पाहिलं तर तो घरामध्ये होता. त्यावेळेस फिर्यादीसोबत कोणीच नव्हतं. आरोपी घरामध्ये होता. आरोपी घरामध्ये होता. फिर्यादी आरोपीसोबत बोलली, तू इथे काय करतोय? तर आरोपी बोलला, तू माझ्यासोबत का बोलत नाहीयेस? मी तुझ्या पाठीमागे येतोय सारखा सारखा, मी तुझ्याशी लग्न करणार आहे. आणि फिर्यादी हे बोलत असताना फिर्यादीची काकू आणि तिचा मुलगा हा बाहेरून आतमध्ये घरामध्ये आल्यानंतर फिर्यादीने घराच्या वरती चढून खाली उडी मारून फिर्यादी तिथून आरोपी तिथून पळून गेला. आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर kapilnagarला 11/11/2025ला हा गुन्हा दाखल झालेला आहे. 10/11/2025ला फिर्यादी तिच्या काकूसोबत रिपोर्ट देण्यासाठी पोलीस ठाणे kapilnagar येथे आली. रात्रीच्या 10:30च्या दरम्यान आले. त्याच्यानंतर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर आरोपीचा आपण शोध घेत आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय वपोनिसो यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शनामध्ये आपण सदर गुन्ह्याचा तपास करत आहोत. पोलीस ठाणे kapilnagar येथील तपास पथक सदर आरोपीचा हा शोध घेत आहे. आम्ही सदर आरोपीचा शोध घेत आहे. पूर्ण जरीपटका एरिया, kapilnagar area ह्या संपूर्ण एरियामध्ये आरोपीचे CDR आहे, SDR आहे, सर्व लोकेशन घेत आहोत. आरोपीच्या आसपासचे जवळपासचे मित्र वगैरे सर्वांशी बोलणी चालणी व त्यांच्याकडनं आपण सगळ्या घटनेविषयी माहिती घेत आहोत. आरोपीचं सध्याचं लोकेशन कुठं असेल याच्याविषयी आपण माहिती घेत आहोत.